Dapoli तालुक्यातील नामांकित जनाबाई फौंडेशन ट्रस्ट भानघर आणि सनीदेव मित्रमंडळ कुडावळे कादिवली या सामाजिक कार्यात आणि क्रीडा क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या दोन सेवाभावी मंडळांच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रातील नामांकित व्यावसायिक कबड्डी संघांना या स्पर्धेसाठी निमंत्रित करण्यात आलं असून आज सायंकाळी 6 वाजता कैलासवासी धोंडूशेठ तटकरे क्रीडानगरी कुडावळे कादिवली नाका या ठिकाणी या स्पर्धेचा दिमाखदार उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. संपूर्णतः प्रो कबड्डी स्पर्धेच्या धर्तीवर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून नेत्रदीपक प्रकाश योजना, कानांचा आणि हृदयाचा ठाव घेणारी चित्तथरारक ध्वनी व्यवस्था आणि प्रशस्त आसन व्यवस्थेसह या स्पर्धेत पूर्णतः व्यावसायिक कबड्डीचा आनंद तालुक्यातील क्रीडाप्रेमींना घेता येणार आहे. या स्पर्धेच्या पूर्वतयारीचा घेतलेला हा खास आढावा.
जनाबाई फाउंडेशन ट्रस्ट भानघर यांचे संस्थापक अध्यक्ष आणि सनीदेव मित्रमंडळ कुडावळे कादिवली या दोघांनी मिळून आम्ही आमच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा व्यावसायिक गटातील आम्ही या ठिकाणी कुडावळे या गावात राबवलेली आहे. तरी आमची मानसिकता होती की आपल्या खेडेगावामध्ये भव्य अशी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा राबवायची आणि आपल्या खेडेगावात कबड्डी प्रेमिकांना प्रो कबड्डीतील प्लेयर आपल्या या खेडेगावात आणून खेळवले जावेत अशी आमची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य अशी व्यावसायिक गटातील प्रो कबड्डी टाईप राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आम्ही राबवलेली आहे. तरी आम्हाला या कुडावळे, कादिवली आणि या पंचक्रोशीतील तरुणांचा आणि अनेक मान्यवर लोकांचा या ठिकाणी आम्हाला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला आणि लोकांनी बऱ्यापैकी आम्हाला सपोर्ट केला, त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. 26, 27, 28 एप्रिल 2024 रोजी आम्ही स्पर्धा संध्याकाळी 6 ते रात्र 10 वाजेपर्यंत राबवणार आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाचे उद्घाटनाचे अध्यक्ष आहेत सुनील दळवी साहेब, कोकण कृषी विद्यापीठाचे सदस्य. त्याचप्रमाणे ज्या दिवशी उद्घाटन आहे त्या उद्घाटनाचे प्रमुख आहेत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय संजयजी भावे साहेब. 28 एप्रिल रात्र 10 वाजता बक्षीस वितरण, अंतिम सामना खेळवल्यानंतर बक्षीस वितरण समारंभ होईल. प्रो कबड्डीमधले सर्वसाधारणपणे 40 ते 45 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असा ठेवलेला आहे की एक नंबरसाठी आपण रोख रुपये 1 लाख असं बक्षीस ठेवलेलं आहे. ते कैलासवासी हरिश्चंद्र कदम शेठ यांच्या नावाने आपण देणार आहोत. द्वितीय पारितोषिक जे ठेवलेलं आहे ते कैलासवासी जनाबाई राजाराम शेलार यांच्या स्मरणार्थ 50,000. तृतीय क्रमांकाचं जे आहे ते कैलासवासी धोंडूशेठ तटकरे यांच्या स्मरणार्थ, अशा प्रकारे. आणि त्यानंतर उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पक्कड अशा प्रकारे आपण वैयक्तिक बक्षिसं देणार आहोत या स्पर्धेत.
या स्पर्धेत प्रो कबड्डी स्पर्धा खेळणारे जवळपास 40 नामांकित व्यावसायिक कबड्डीपटूंसह 10 व्यावसायिक कबड्डी संघ सहभागी होत आहेत, ज्यामध्ये सेंट्रल रेल्वे मुंबई, भारत पेट्रोलियम, भारतीय port trust Mumbai, bank of Baroda, union bank, Karjat Midline, Hinduja hospital यांच्यासह मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेचे संघ देखील सहभागी होणार आहेत. आज सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर संजय भावे यांच्या हस्ते आणि याच विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य असलेले श्रीयुत सुनील दळवी यांच्या अध्यक्षतेखाली या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तर दिनांक 28 एप्रिल रोजी होणाऱ्या अंतिम सामन्यानंतर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय योगेशदादा कदम आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं बक्षीस वितरण होणार आहे. दापोलीत एवढ्या भव्य प्रमाणात पहिल्या प्रथमच पार पडत असणाऱ्या व्यावसायिक गटामधील कबड्डी स्पर्धेतील चित्तथरारक क्षण अनुभवण्यासाठी आणि आज सायंकाळी 6 वाजता संपन्न होणाऱ्या या स्पर्धेच्या नेत्रदीपक उद्घाटन सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील क्रीडाप्रेमींनी, विशेषतः कबड्डी प्रेमींनी आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. Prashant Kamble, DNA news, Dapoli.